हा ऑनरेबल सी एमात देव बरं करू म्हणप सोता कारण फाटल्या दिसांनी काही महिन्या पहिली हा एक रिक्वेस्ट की जो के भाऊजीक जे मंत्रिपद दिला ते तिथे फीट ना ते काढून घेऊचे म्हणून आणि हवे सांगला म्हणून जाऊ किंवा विटामीन एमांक लाून जं भानगडीत पण ताजे ते मंत्रिपद काढून आमक एक सुटकारा दिला तुम्हाला हा देव बरं करू म्हणत कारण हे जे तुम्ही पळयतात हे जे पण हा ती करून दौला सगळे हळशी करून दौरल्या पण सिवरेज इज जाच हा ना म्हणून सिवरेज ना म्हणतात सेवरेज तो म्हणता डेव्हलपमेंट जाता असताना लोकांक त्रास थोडा जाता आय अंडरस्टेड पण त्रास खरंच लोकांक जाता काय काटार पास लोकांनी केला म्हणून त्रास करप जाता हजेर विचार येतात कारण इतला तेप झाला म्हणतात त्या कोथा इंजिनियर म्हटा त्या कोथान एक पंधरा दिसांचं काम असता घट्ट करून सगळे टोटल कंप्लीट करतात आता हा पहिलं जवळ जवळ मास्ता वर्ष दड वर्ष झाले मी एक पावसाळा गेलो दुसरं पावसाळा आलो तरीक ही कामं कंप्लीट जायना पण अजूनही बी सिवरेज प्लांटचे अजून काहीच चित्र ने हे त्रास आम्ही काढून लोक कितलेशे जण मेले हंगा कितलेशे जण पडून जखमी झाले तुमचेच रिपोर्टर भाव ह पडून जखमी झालेले असा पण ते कितले ते घरात उरले कित त्रास झाला तो खबर असा पण हे त्रास लोकांनी काढून मागी तो प्लांट जातलो व ना हजी गॅरंटी ना आज हा मुद्दम आयिल्लं किंवा हे इंस्पेक्शन करून पोव्या पो तिथले दीस झाले कोणी उलयना कोण आवाज करना असं म्हणून म्हणजे पळयात किती असं ते पळत जायला त्यांचे एक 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 काम चालू असा ते कोणा कौन्सिलर खंच्याच वॉर्डान काउन्सिलर केना इन्फॉर्म करना एक इन्फॉर्म करना आज तुम्ही स्वतः पळता असताना ही ट्रॅफिक किती हा ब्लॉक जाता ती पुलिसेकडे ना म्हणून एक त्यांनी पोलीस दौरला तर हे ट्रॅफिक ब्लॉक प्लस लोकांक हंगा फोंडकुलातल्या गाडी चोवून लोकांची कमरं मोडल्या लोकांची गाडयो हो मोडल्यो गाडी तरी रिपेअर जातल्यो पण एकदा तो म्हणता आपण डांबर घालून सुळसुडीत रस्तो करतलो तर रस्तो करतगीर आम्ही गाडी चलावच्या कंडिशन असतल्या व ना हे आम्ही विचार करत कारण आम्ही समज समज डॅमेज झाला किंवा माझी फॅमिली हंगा चलता कुडचड्याची जनता लोक हा चलता तर हे समज जर लोकांक त्रास जाता ते जर तर पळव कमी यूज किती हजार म्हणून हा सीएमात देव बरे करू म्हणत आणि आज माझ्या कोथान सीएम कुडचड्यार येतात मार्केटाचे मार्केट एक ने आज मिटींग आता मार्केटवाल्या मार्केटवाल्याकडे मागत की सी एमां ऑनरेबल सी एमां एक हांगा राऊंड मारून दाखोवचो की ताणे हांगा कितें कंडिशन करून दौला ते कारण आज स्वतः पीडब्ल्यू डी पूण तांकांय जर तर तिने पळत जाल्यार तांकां कळटले की अर्जंसी किती असा म्हणते ती हांगा काम करपाची त्याच बरोबर हाज्या पाईपलाईन होता वता उदकाची आता आतां इल्लो इल्लो सूर चालू झाला की पायपलायन ओल्ड झाल्या ओल्ड जाल्या बरोबर असा ओल्ड झाल्या जाल्यार ती आतांच चेंज जाय ना परतून पयशे करपाक लागून परतून हांगा ऑटबिक्स घालताले आनी पायपलायन चेंज करपाक जाय म्हणून परतून हांगा फुटप चालू जातले आयुश्यभर लोकांनी फक्त खणून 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 त्रासूच काडपाचे दुसरे काल कावन्सील मिटींगेक हांवें का एक रिक्वेस्ट केला ट्रॅफिकाचे पी आय आनीक आमचे पी आय आशिल्ले थं रिक्वेस्ट केलो आनी परतून तुमच्या माध्यमांतल्यान हांव ट्रॅफिका कडेन रिक्वेस्ट करता सी एमा कडेन रिक्वेस्ट करता की हंगाचे ट्रॅफीक ब्लॉक जाता त्रास जाता पळय लोकांक सध्या टेम्पररी खंच्या एक साईडिल्या वन वे करची आणि एकाच सैडिल्यान ट्रॅफिक सोडून ब्लॉक जायना सिच्युएशन करून हांगा लोकांक सुरळीत मेळटा ह्या या बशेन कितें तरी करून आमचे त्रास कमी करचे